महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. काल मी जवळपास तीनशेच्या वरती कॉल घेतले. आजही त्याच्यापेक्षा थोडे कमी पण घेतले. आणि माझी सवय अशी आहे की जर मिस कॉल दिसला तर मी त्याला परत एक दिवसांनी होईना, दोन दिवसांनी होईना, तीन दिवसांनी होईना कॉल करतो. तुमचे इतके चिक्कार फोन होते की मला दोन दोन तास फोन बंद ठेवावे लागले. माफ करा, पण तुम्हाला सांगण्यासारखं माझ्याकडे काही नव्हतं. जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं होतं की अमका अमका फाईल क्रमांक आहे, हा ही फाईल मी काल वित्त सचिवापर्यंत, व्यय यांच्यापर्यंत पोहोचवून आलो होतो. पण सांगण्यासारखं नव्हतं म्हणून प्रत्येकाला मी सांगत होतो की दहा तारखेला निधी सोडतो. आजची दहा तारीख आहे. मी एकटाच सांगणार होतो की दहा तारखेला निधी सोडतो. आजची दहा तारीख आहे. आज तुम्हाला सांगताना मला आनंद होतो, आत्ता नुकतीच फाईलवर सही झाली आहे. फाईल अजून वित्त विभाग सॉरी शिक्षण विभागाकडे पोहोचली पण नाही, ती आत्ता पोहोचेल. याचा जी आर सोमवारी निघेल. ऑक्टोबर पंचवीस या वेतनाकरता जे ज्या टप्प्यावर आहे त्याकरता एकशे अडुसष्ट कोटी आणि टप्पा वाढ करता शंभर कोटी निधी वित्त विभागाने आज मंजूर केला आहे. म्हणजे दोनशे अडोतीस दोनशे अडुसष्ट कोटी रुपये नियमित वेतन आणि टप्पा वाढ करता मंजूर झाले आहेत. याचा शासनादेश, माझं काम होतं वित्त विभागाकडून पैसे सोडण्यापर्यंत. आता शासनादेश सोमवारी मंगळवारी करण्याकरता मी स्वतः परत मुंबईला जाईन. मी तिथं जातोय, तिथं फिरतोय, तुम्ही इथं मतदारसंघात माझं काम करा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.